हाय, हॅलो, नमस्कार मंडळी. Snehalata_Sandip या चॅनलमध्ये मी स्नेहलता तुमचं सगळ्यांचं अगदी मनापासून स्वागत करत आहे. तर स्टार्टिंगचा व्हिडिओ बघून तुमच्या लक्षात आलंच असेल की आज मी काहीतरी स्पेशल गोष्ट घेण्यासाठी आलेली आहे. आपण विचार करतो ना की आपण ज्या गोष्टींचा पक्का विचार करतो त्यापैकी एखादी गोष्ट तरी शंभर टक्के पूर्ण होते. तसंच मी साधारण एक ते दीड वर्षापासून शिलाई मशीन घेण्याचा विचार करत होते, पण ते काही सत्यात उतरेल असं वाटत नव्हतं. पण आता वाढदिवसाचा योगायोग आणि थोडंसं सेविंग वगैरे आणि शिवमच्या बाबांची मदत, या सगळ्यांच्या मदतीमुळे मी आज शिलाई मशीन घेण्यासाठी गेलेले. तर काळेवाडी फाट्याला वर्मा शिलाई मशीन म्हणून आहे, तिथे घेतलेले. तर ही मशीन आम्ही चॉईस केलेली आहे आणि मशीन चॉईस करून झाल्यानंतर त्याचं फिटिंग वगैरे करून घेतलं त्यांच्याकडनंच. बघा ना, एवढूसा मुलगा आहे पण त्याला सगळ्या पार्ट्सची सगळी अगदी व्यवस्थित माहिती आहे. खरं तर ते लहानपणापासून सराव होतो ते ठीक आहे, पण तो अगदी छोटा होता तरी तो खरंच खूप छान काम करत होता. तर मशीन मी साधारण दहा वर्षापूर्वी वापरलेली आहे. म्हणजे मी बारावीनंतर लग्न होईस्तोवर मी मशीनचं थोडंसं काम केलेलं आहे, हाताखालनं गेलेलं आहे माझ्या. पण दहा वर्ष मधला पिरियड जो आठ ते नऊ वर्षाचा पिरियड आहे त्यामध्ये शिलाई मशीनला मी परत कधीही हात लावलेला नाही आहे. त्यामुळे ही शाश्वती नव्हती मला की मला जमेल की नाही, मी करेल की नाही. त्यामुळे जरा भीती पण होती, पण म्हटलं चला करूयाच, आपण घाबरत राहिलं तर मागेच राहतो. त्यामुळे म्हटलं चला प्रयत्न तर करूया, जे होईल ते होईल बघू म्हटलं. तर वाढदिवसाचं गिफ्ट म्हणून शिवमच्या बाबांनी मला हे दिलेलं आहे. तर खरंच खूप चांगली गोष्ट आहे. मला प्रत्येक वर्षी काही ना काहीतरी माझ्या वाढदिवसाला मिळतं आहे. तर मशीन घेतली, पण मशीनसोबत मोटरसुद्धा घेऊन घेतली यावेळेस, कारण मोटर असेल तर जास्तीत जास्त काम पण होतं आणि पाय पण दुखत नाहीत. त्यामुळे मग त्यांच्याकडनंच मोटर पण घेतली, टेबल वगैरे सगळं, मग मोटर फिटिंग वगैरे सगळं त्यांच्याकडनं करून घेतलं. आणि काहीशा गोष्टी होत्या त्या ज्या घरी येऊन करायच्या होत्या त्या आम्ही घरी येऊन केल्या, पण त्यांनी आम्हाला तिथे दाखवलं ते कसं फिटिंग करायचं, काय करायचं, कसे पार्ट्स लावायचे, काय वगैरे, त्या सगळ्या गोष्टी त्यांनी सांगितल्या. तर बघू शकता इथे त्यांच्याकडे बऱ्याच प्रकारच्या मशीन्स आहेत, सगळ्या व्हरायटीज अवेलेबल आहेत, सगळ्या कंपनीज अवेलेबल आहेत, लेटेस्ट मॉडेल वगैरे, ॲटोमॅटिक मशीन, इलेक्ट्रिकवरती चालणाऱ्या मशीन सगळं त्यांच्याकडे अवेलेबल आहे. तर आम्हाला आता फिटिंग वगैरे झाली होती, ते टेस्टिंग आम्हाला करून दाखवणार होते, कसे म्हणजे मला दाखवत होते की कसा दोरा टाकायचा, कसं काय करायचं, तर ते सगळं मी बघत होते, कारण बरेच वर्ष झाले हाताखालनं मशीन गेलेली नाही आहे, जसं की मी तुम्हाला आधी सांगितलं. तर या पद्धतीने त्यांनी सगळं करून दाखवलं. प्रत्येक मुलीचं एक स्वप्न असतं की मी काहीतरी करावं. तर मला असं वाटतं की इथून एक नवीन सुरुवात करण्याचा मी प्रयत्न करते. ते यशस्वी होईल की नाही माहीत नाही, पण प्रयत्न करणं हे माझं काम आहे आणि प्रयत्नार्थी परमेश्वर हे आपल्याला माहिती आहे. तर मोटर अगदी व्यवस्थित चालत होती, मशीनसुद्धा अगदी छान चालत होती, बघू शकताय. या पद्धतीने त्यांनी आम्हाला शिलाई करून दाखवली, छोटी मोठी बारीक सगळ्या प्रकारच्या शिलाई त्यांनी आम्हाला करून दाखवल्या, कसं काय करायचं ते सुद्धा सेटिंग सांगितलं. त्यानंतर चला तर मग आता पॅकिंग करतायत ते सगळं पॅक करून आणि मग आता घरी नेण्यासाठी आम्ही निघालो होतो. तर टेबल वगैरे रिक्षामध्ये बसतो की नाही मला माहीत नव्हतं, पण बसला, त्यांना माहिती आहे कसं बसवायचं ते, तर त्यांनी सांगितलं कसं टाकायचं टेबल वगैरे, त्यांनी खूप हेल्प केली. काळेवाडीला वर्मा शिलाई मशीन म्हणून आहे, खरंच खूप छान सर्व्हिस आहे, समजावून सांगतात. घरी आल्यानंतर मला एक दोन अडचणी आलेल्या, मशीनचा दोरा तोडत होती, तर मी त्यांना फोटो व्हॉट्सअप वगैरे केला, तर त्यांनी अगदी छान अशी मला माहिती पण सांगितली आणि काय प्रॉब्लेम आहे ते पण सांगितलं. माझ्या घरापासून खूप दूर आहे, जाण्या येण्याला प्रॉब्लेम होतो, त्यामुळे त्यां त्यांनी माझा प्रॉब्लेम मोबाईलवरती सॉल्व करून दिला मला. त्यानंतर घरी आल्यानंतर पूजा करून घेतली आधी बाहेरच आणि त्यानंतर घरात येऊन पण पूजा केली. पण लक्ष्मी घरात येण्याआधी तिला ओवाळून घ्यावं म्हणून आधी तिची बाहेर पूजा करून घेतली आणि त्यानंतर मग घरात आलो.
दोघांना, शिवमला आणि शिवमच्या बाबांना दोघांनाही गंध लावून घेतला. त्यानंतर आम्ही आणताना मोटर वगैरे काढून आणलेली, बसत नव्हती म्हणून मग ते फिटिंग वगैरे करायचं होतं. तर तुम्हाला जसं की माहितीच आहे, आमचं फिटिंगची सगळी कामं आम्ही घरीच करत असतो. तर शिवमचे बाबा परत त्यांच्या कामाला लागले, मोटर फिटिंग वगैरे मला करून दिली. आणि इकडे आमचं पण काम चालू होतंच, कशी चालते मशीन काय ते सगळं बघत होता. मला पाय फिरवता येतात, मला हे जमतं, मला ते जमतं, त्याचं लगेच ते सुरू झालं. त्यानंतर मोटर फिटिंग वगैरे झाली आणि मशीन उत्तम रीतीने चालायला लागली. बघू शकताय अगदी व्यवस्थित चालते. त्यानंतर जसं की मी आधी तुम्हाला सांगितलं की आपण कोणतीही वस्तू घरी नवीन आणल्यानंतर तिची पूजा करत असतो, ओवाळत असतो. तर त्यासाठी मी माझ्या मैत्रिणींनाही बोलवलेलं होतं. तर त्या सगळ्या येणार होत्या, पण म्हटलं त्याआधी मशीन सुरू करावी आणि मग त्यांना बोलवावं. तर मग मशीन सुरू करून घेतली. बघू शकताय अगदी सुंदर व्यवस्थित चालते. त्यानंतर माझ्या सगळ्या मैत्रिणी आल्या, एक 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 करून सगळ्यांकडनं मी पूजा करून घेतली. आपल्याकडे पद्धत आहे की कोणतीही नवीन गोष्ट आणल्यानंतर तिला कमीत कमी पाच सुवासनी, सात, नऊ, दहा, अकरा किती असतील तितक्या, कमीत कमी पाच इतक्या सुवासनी पाहिजे आणि त्यांच्याकडनं ओवाळून त्याची पूजा करायची असते. कोणत्याही गोष्टीवरती पहिलं स्वस्तिक काढतो, पाच रेषा काढतो आणि त्यानंतर ती पूजा पूर्ण होते. तर माझ्या सगळ्या मैत्रिणी आलेल्या. तर ही मशीन कशी आहे, काय आहे, मला याबद्दल अजून फारसं माहिती नाही आहे. तुम्हाला कोणाला माहिती असेल तर मला नक्की कमेंट करून सांगा. तुम्ही जर आपल्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब आवर्जून करा. तुम्हाला जर व्हिडिओ आवडत असतील माझे तर कमेंट करून मला नक्की सांगा व्हिडिओज माझे तुम्हाला कसे वाटतात ते. आणि त्यानंतर हाईप हा नवीन ऑप्शन आलेला आहे यूट्यूबमध्ये, तर हाईप नक्की करा, म्हणजे जास्तीत जास्त माझे व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत पोहोचू शकतील. तर सगळ्या मैत्रिणींनी पूजा वगैरे करून घेतली. त्यानंतर पूजाने मशीनची पूजा केली. <laughs> म्हणजे ही माझी मैत्रीण पूजा आहे आणि तिने मशीनची पूजा केली. असं आम्ही बऱ्याचदा तिला चिडवत असतो की पूजा पूजा केली आओ, पूजा पूजा केली आओ, पूजा पूजा हो गई क्या, असं करत असतो तिला. त्यानंतर माझ्या सगळ्या मैत्रिणींनी पूजा करून झाल्यानंतर मी पूजा करून घेतली. एक समाधान असतं ना ते होतं मनात की चला आपण काहीतरी नवीन सुरुवात करणार आहोत असं.
आपल्या आयुष्यातली आपली सगळी स्वप्न पूर्ण करणारा एक माणूस असतो, तो म्हणजे आपले वडील. आणि वडिलांनंतर आपली सगळी स्वप्न पूर्ण करणारा माणूस असेल तो म्हणजे आपला नवरा. तर ही माझी बेस्ट फ्रेंड, तिने मशीनला ओवाळून घेतलं, पूजा करून घेतली. चला तर मग मैत्रिणींनो, मशीनचा लुक तुम्हाला कसा वाटतोय ते मला कमेंट करून नक्की सांगा. <clears throat> तुम्हाला मशीन आवडली आहे का नाही. इथून पुढे माझे काही प्रोडक्ट्ससुद्धा मी यूट्यूबवरती पब्लिश करणार आहे, तर ते सुद्धा तुम्हाला आवडतात की नाही ते सांगा. चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा, व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा. त्यानंतर मशीन आणल्यानंतर मी हे चौरंगावरती टाकायचं वस्त्र शिवून बघितलं आणि त्यावरती स्वस्तिकाची लेस लावून बघितली, तर ती कशी वाटते ते सुद्धा नक्की सांगा. चला तर मग भेटूया नवीन व्हिडिओमध्ये नवीन काहीतरी घेऊन. या या गोष्टीसाठी भरभरून तुमचे आशीर्वाद मला लाग लागणार आहेत, तर कमेंट करून ते सुद्धा नक्की द्या. श्री स्वामी समर्थ ही कमेंट एकदा नक्की करा. तर चला तर मैत्रिणींनो, तुम्हाला आजचा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब नक्की करा. चला तर मग भेटूया नवीन व्हिडिओमध्ये नवीन काहीतरी घेऊन. तोपर्यंत स्वस्थ राहा, मस्त राहा, स्वतःची काळजी घ्या. श्री स्वामी समर्थ.